सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही निघालो आहोत पाटनोलीशी पूजेला जायला. पूजेला चाललो गुड्डे भाऊंच्या इथं आणि तिथून आम्ही जाणार आहोत घरी. चला चला आमच्यासोबत, चला पूजेला. धरा आता व्हिडिओ काढा आमचे जरासे.
ही बघा आमची नवरी, नवीन नवरी. हे आमच्या ब्लॉगर बाजूलाच आहेत.
सो गाईज, आता आम्ही निघलो घरी जायला ना क्यू. सो आम्ही आज चाललो घरी. पाटणलीवरून सर्व बॅगा वगैरे आमचे घेतले इथं. गाडी आमची पॅक झाली. सो चला घरी. Bye bye.
Bye bye.
बोल.
Bye bye Patnoli.
चला.
काय?
चला. आता कुठं जा? आता
जाऊ
कुठेतरी जाऊ. हा.
बोला अच्छा मेरे
हम्म.
बोला आजा मेरे पास. तितली बोली हट
हा. आमची तिथे बघा गाणी गाणी बोलते पोयम. Okay okay. हा, हे काय हो? Sai world city, Sai world city, Sai world city.
यो मॅरेथॉन वाला.
Marathon तो.
यो मॅरेथॉन आहे.
सो गाईज, आता आम्ही आले डीमार्टला. सो चलो डीमार्ट ना. दिद्या, काय शॉपिंग करणार दिदी आज? करीन. 2 दिवसापूर्वीच गाईज शॉपिंग करून गेले डीमार्टला, तरी बोलते करीन बोलते का? हा? करीन बोलते. ओके ओके, चल. सो गाईज, आम्ही आले डीमार्ट, आता शॉपिंग करू आणि जाऊयात पनवेलला. काय बोलते? हा.
फोन लाव.
हा?
सामान घेतलेला मला.
हा, इकडे बघ. आणि काही दिद्याने केले डीमार्ट मधून शॉपिंग. हा, चला दाखवू काय घेतला. चॉकलेट. हा चला.
आणि एक थंड.
चल बाय कर.
बाय.
बाय. आणि गाईज आता आम्ही आलो आजिवलीला. आजिवलीला येतो चायनीज वरून. श्रीला पाहिजे आमच्या चिकन पकोडे. तिला पाटणोली आले का आम्ही तिथं अशी चायनीज वरती आणतोच ना, तर तिला आठवण आली होती. सो आता आम्ही चिकन पकोडे घेतो आणि मग आता इथून जाऊ आम्ही तळेगावला दीदीकडे. आणि गाईज आमचे गाईस गाडी चेक करतात. <laughs> आताच गाडीचं काम करून आणला तरी नुसते गाडी चेक करतात. चालूच आहे काय ना काय, काय ना काय. <laughs> नुसता गाडीवर जीव जास्त आहे गाईस. काय नाही, आता आम्ही चायनीज घेऊयात आणि मग तळेगावला जाऊयात. आम्ही थांबलेत हायवेवरती. सो गाडी चिऊ आणि मीच आहे. चिऊ आमची झोपली, चिऊ आमची झोपली इथं पाठीमागं बॅगिंगच्या सोबत. आणि आता म्हणून मी गाडी लॉक करून घेतली. ते हसतात ते इकडून. आम्ही हायवेला येत ना इसीलिए. चलो गाणे ऐकत ऐकत मस्त. चला गाईस, आले ते लॉक उघड दे.
अड्डे.
हा ते चलो. आणि गाईज आम्ही आलो आता दीदीची इथं. चला जाऊयात ना. आमची चिऊ झोपली होती. अरे आणि गाईज रस्त्यात काहीतरी झाल्यात भांडणं. इकडं काय झालं का माहित नाही, काय कळत नाही. टोकलाय कोणतरी कोणाला तरी. बसवाला का हो? रिक्षावाल्याला टोकला का हो?
दाबत आलाय, काय चाललंय.
हा. चल इकडं बघ. दीदी आली आमची हॉटेलला. चला जेवायला. शुद्ध शाकाहारी. आम्हाला वाटलं, मला वाटलं प्युअर व्हेज, नॉनव्हेज पण असतं पाठीमागे आणि पुढे फक्त व्हेज. सो चला गाईज, आमची दिदी बघते इथं मुंबई हे मेन्यू कार्ड. आणि हा, आणि गाईज आम्ही आले हॉटेलला जेवायला.
मटन.
चिकन पण.
मला खायचं होतं कुणाल चायनीज मध्ये चायनीज. गाईज आमच्या चिऊचा मूड बघून आम्ही इकडं आलो आणि चिऊ इकडं आल्यानंतर काहीतरी वेगळंच सांगायला लागले.
मी पण तिथं जायचं होता.
हा, नूडल्स मागायला लागले.
नूडल्स.
पनवेलला गेलो असतो तर नाही बोलते ना. मग काय, तुझ्या मुलं आम्ही इथं आलो असतो, हं? नाहीतर आम्ही दुसरीकडे गेलो असतो ना.
सो जाऊ दे आता, काय यायचं तिथं आलो. आणि या काही तंदुरी खायला आम्ही घेतले चिकन तंदुरी खायला ना तिथे. कसे आहे? छान आहे. ओके.
तू काय घेतलं?
मस्त. वरची भाजी होती <laughs> चिटर कॉक या बटर चिकन खायला आमची चिऊ खाते.
बाबा, मला ग्रेव्ही पाहिजे.
ग्रेव्ही ग्रेव्ही हॉटेल नसतो.
बटर यो. एक बटर रोटी.
मस्त.
एक नान बोलाय.
इकडे बघ.
काय चाललंय बघते दाखव.
हम्म?
काय चाललंय बघते?
बघते घेते बडीसोप बघा, इकडे बघा. नाही, बडीसोप नाही, काय बाय, कडी साखर. दोन्ही घेते का? घे. असा टिश्यू पेपर मध्ये पॅक करून घ्यायचा ना तिथे.
मोबाईल.
किती बिल झाला आजचा? बिल भक्तीने दिला आमच्या. भक्ती पे करते ना बिल. हम्म? भक्ती पे करणार ना बिल मग?
असा कोणी घेतलेला तुला ते बांध.